तर मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार आहोत आणि थोडा वेळ द्यावा अशी मागणी सरकारकडून करण्यात येते आहे. सरकारकडून ही मागणी करण्यात आलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगे मात्र मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत.
दोन वेळेला दिलेलं आरक्षण कायद्याने न्यायालयाने ते रदबदल ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या कारणासाठी रदबदल ठरवलं त्याची सारी पूर्तता करत राज्य सरकार पूर्णपणाने सर्व बाजूने प्रयत्नशील राहून नजीकच्या कालावधीमध्ये आरक्षण देण्याचा प्रयत्न करत आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलं जाणार असल्यामुळे जरांगे पाटलांना माझीसुद्धा विनंती आहे की काही कालावधी टिकणारं आरक्षण देण्यासाठी लागेल तेवढा त्यांच्यामार्फत जर का मिळाला, राज्य सरकारच्याकडून 100% महायुतीचं सरकार एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं सरकार मराठा समाजाला 100% आरक्षण देईल.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी यांनी वारंवार त्यांना आवाहन केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आम्ही बांधील आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पायाशी बसून माननीय एकनाथजींनी शपथ घेतलेली की मराठा समाजाला मी आरक्षण देणार. एका बाजूने निवृत्त न्यायाधीश शिंदेच्या नेतृत्वाखाली झालेली समिती, त्यांनी 54 लाख नोंदी शोधल्या, मराठवाड्यातल्या सुद्धा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत, कारण हा विषय जो आहे तो प्रामुख्याने मराठवाड्यातून सुरू झाला आणि त्यामुळे नोंदी सापडत आहेत, दाखले सापडतील, व्हेरिफिकेशन होईल. आणि ते माझं आव्हान आहे की राज्याचे मुख्यमंत्री जे जे म्हणतात ते पूर्ण करतात, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
काही लोक हा असा विरोधाभास दाखवण्याचा प्रयत्न करतायत की सरकारचं आणि आंदोलकांचं आता बिनसलंय, आता कोणी पण अब पीछे नहीं हटेंगे अशा भूमिकेत सरकार किंवा आंदोलक आहेत असं गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत.